नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. नाशिक ग्रामीण आणि अमरावती शहरचा मित्रांनो कट ऑफ लागलेला आहे. संपूर्ण पेपर पात्र उमेदवारांची लिस्ट आपण बघणार आहोत, कुठल्या कास्टचा उमेदवार किती मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे. तर आतापर्यंत भरपूर पाच ते सहा ठिकाणचे कट ऑफ जाहीर करण्यात आलेले आहे आणि सात जुलैला हा पेपर होणार आहे. तर चला मित्रांनो, बघूया कशा प्रकारे लागला आहे कट ऑफ. अगोदर आपण नाशिक ग्रामीणचा कट ऑफ बघणार आहोत मित्रांनो. त्यांनी शेड्यूलमध्ये किंवा त्यांनी एक तक्ताच दिलेला आहे मित्रांनो, तक्त्यानुसार आपल्याला सोपं जातं आहे समजायला. तर बघा, या तक्त्यामध्ये कट ऑफ मार्क्स खुला प्रवर्गाला पुरुष त्रेचाळीस मार्क्सवर कट ऑफ गेला, महिलांचा तेहतीस मार्क्स आणि माजी सैनिक अडोतीस, हे सर्व खुल्या प्रवर्गातले. त्याच्यानंतर अनुसूचित जाती म्हणजेच एस सी पुरुष फक्त तीस मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे, महिला झालेली आहे अठ्ठावीस मार्क्सवर. त्याच्यानंतर एस टीचा अनुसूचित जमाती पुरुष छत्तीस मार्क, महिला सव्वीस. त्याच्यानंतर विमुक्त जाती अ म्हणजे व्ही जे ए सर्वसाधारण उमेदवार चौतीस मार्क्सवर. भटक्या जमाती ब म्हणजे एन टी बी सर्वसाधारण उमेदवार सदोतीस मार्क्सवर या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतरची कास्ट आहे मित्रांनो N T C, N T सीचं बघायला गेलो तर पस्तीस मार्क्सवर सर्वसाधारण. नंतर एन टी डी भटक्या जमाती ड एक्केचाळीस मार्क्सवर या ठिकाणी ही लिस्ट गेलेली आहे. त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सी फक्त सव्वीस मार्क्स. त्याच्यानंतर एस सी बी सी बघा किती फायदा झालेला आहे मित्रांनो. एस सी बी सी नवीन आरक्षण भेटलं आणि पुरुष या ठिकाणी पंचवीस मार्क्सवर आणि महिला सव्वीस मार्क्सवर. तर बघा पुरुष कमी आणि महिला जास्त कट ऑफ या ठिकाणी गेला आहे. त्याच्यानंतर ओ बी सीचं बघायला गेलो आपण, पुरुष बत्तीस मार्क्सवर क्वालिफाय झाला आहे, महिला सव्वीस आणि माजी सैनिक बत्तीस मार्क. ई डब्ल्यू एस पुरुष सव्वीस, महिला पंचवीस. ते बघा मित्रांनो, जी काही एस सी बी सी आरक्षण हे मिळालेलं आहे त्याच्यामुळे दोन कास्टला फायदा होताना दिसतोय. ती म्हणजे एक स्वतः त्यांची एस सी बी सी, कारण त्या ठिकाणी क कमी कट ऑफ लागतोय, आणि ई डब्ल्यू एससुद्धा, कारण एस सी बी सी म्हणजे जे मराठा समाज ई डब्ल्यू एसमध्ये मोडत होता तो पूर्ण इकडे ट्रान्सफर झाल्यामुळे ई डब्ल्यू एसला सुद्धा फायदा बघू शकता आपण. प्रत्येक ठिकाणी असंच होणार आहे. मेरिट लिस्ट फायनल येईल त्या सु त्यावेळेससुद्धा ई डब्ल्यू एसची यावेळेस मेरिट कमी जाणार आहे, तर खूप मोठा फायदा त्यांच्यासाठी. तर अशा प्रकारे लिस्ट आपण नाशिक ग्रामीणची बघितली. आता चला वळूया अमरावती शहरकडे. मित्रांनो, पेपरसाठी फास्ट जर रिव्हिजन करायची असेल ना तर स्पेशल पोलीस भरती पंचवीस हजार plus jumbo P Y Q previous year question paper आलेला आहे. खूप महत्त्वाचा आहे, वन लाईनर आहे, पाठच करून टाका, याच्या बाहेर क्वेश्चन जाणार नाही तुमचा. कसले क्वेश्चन तर मराठी आणि जी केचे क्वेश्चन याच पुस्तकातून आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वर्दीत, छोटं पुस्तक आहे, पाठ करून टाका, शंभर टक्के आउट ऑफ मार्क घ्यायची संधी आहे, सोडू नका. आजच हे पुस्तक आपण उपलब्ध करून घ्या.
तर चला आता अमरावती शहरची जी काही कट ऑफ लागलेला आहे, चौऱ्याहत्तर जागांसाठी ही भरती प्रक्रिया होती, त्या मानाने फॉर्म कमी आलेले होते. आणि आता आपण बघणार आहोत की कशा प्रकारे ह्या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. कास्ट वाईज एकाच दहा प्रमाणात जी काही पात्र यादी ती बघूयात. चला मित्रांनो, सुरुवात आपण ई डब्ल्यू एसकडून करूया. आता ई डब्ल्यू एसला जर बघायला गेलो तर सर्वसाधारण बघू शकता पंचवीस मार्क्सवर, म्हणजे जे कट ऑफ आहे म्हणजे कमीत कमी मार्क्स किती घ्यावं लागतात फिजिकलला तर पंचवीस, तर तेवढेच मार्क लागतात ई डब्ल्यू एसला, कारण त्याचा फायदा होतोय पूर्ण एस सी बी सी भेटल्यामुळं मराठा समाज पूर्ण तिकडे गेला आणि ई डब्ल्यू एसला खूप चान्स प्रत्येक ठिकाणी बघायला मिळणार आहे. ई डब्ल्यू एस बघू शकतो आपण पंचवीस. त्याच्यानंतर आपण जर मित्रांनो बघायला गेलो समोरची यादी S C B C, S C B सीचं बघा पुरुष किती सव्वीस आणि फिमेल पंचवीस मार्कवर. इथं बघा फिमेल एकच क्वालिफाय झालेली आहे कास्टमधून, तर ओपनमध्ये हा एक फिमेल बघावं लागेल, नाही तर कास्टमधून एकच क्वालिफाय झालेली आहे. तर चला मित्रांनो, ही खूप आनंदाची गोष्ट आहे, ह्या दोन्ही कास्टसाठी फायदा होताना दिसतोय. त्याच्यानंतर मित्रांनो समोरची आपण कास्ट बघणार आहोत. समोरची कास्ट बघूया, ती आहे मित्रांनो O B C. O B सीचं बघायला गेलो तर home guard O B C बघा सव्वीस मार्क्सवर, स्पोर्टमन सव्वीस मार्क्सवर, फिमेल सव्वीस मार्क्सवर, तिन्हीसुद्धा बघितले तर सव्वीस मार्कवर या ठिकाणी क्वालिफाय झालेले आहे. त्याच्यानंतर सर्वसाधारण उमेदवार ओ बी सीचा तीस मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर चला समोर जाऊया समोरच्या कास्टकडे. समोरची कास्ट मित्रांनो आहे आपली S B C. S B C सर्वसाधारण तेहतीस मार्क्सवर ही यादी लागलेली आहे. एन टी डीचा बघा उमेदवार मित्रांनो खाली अठ्ठावीस मार्क्सवर या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे. किती? अठ्ठावीस मार्क्सवर एन टी डीचा उमेदवार इथं क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो चला समोर वळूया आपण. समोर एन टी बी फिमेल सव्वीस मार्क्सवर ह्या ठिकाणी फिमेल क्वालिफाय झालेली आहे. त्याच्यानंतर सर्वसाधारण उमेदवारी पस्तीस मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर व्ही जे ए म्हणजे डी टी ए फिमेल एकतीस मार्क्सवर, सर्वसाधारण उमेदवार छत्तीस मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर समोरची कास्ट बघणार एस टी फिमेल झाली पंचवीस मार्क्सवर क्वालिफाय, पुरुष झालेला आहे तीस मार्क्सवर क्वालिफाय. त्याच्यानंतर समोरची कास्ट मित्रांनो आपली एस सी, एस सीचं बघूया, फिमेल अठ्ठावीस मार्क्सवर क्वालिफाय झालेली आहे आणि पुरुष बत्तीस मार्क्सवर. तर अशा प्रकारे कमी लिस्ट या ठिकाणी लागलेली आहे. त्याचं एकच कारण, एक फॉर्म एक घटक एक पद एक फॉर्मचा सर्वीकडे फायदा सर्वांनाच होताना दिसतोय. आता ओपन आपण बघायला गेलो तर प्रोजेक्ट अफेक्टेड ओपन सव्वीस मार्कवर, अनाथ अठ्ठावीस मार्कवर, होमगार्ड ओपन अठ्ठावीस मार्कवर, अर्थक्विक म्हणजे भूकंपग्रस्त अठ्ठावीस मार्क्सवर क्वालिफाय होताना दिसत आहेत.
तर अशा प्रकारे सर्वांनाच फायदा ह्या गोष्टीचा झालेला आहे. स पोलीस चाइल्ड पस्तीस मार्क्सवर, एक सर्व्हिसमॅन बघू शकता छत्तीस मार्क्सवर, फिमेल लागलेली आहे सदोतीसवर. त्याच्यानंतर मित्रांनो आता शेवटचं जर आपल्याला बघायचं आहे की सर्वसाधारण ओपन एकोणचाळीस मार्क्सवर. तर अशा प्रकारे कमी मार्क्सवर ही लिस्ट बघायला मिळालेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा कट ऑफ लागलेला आहे. धन्यवाद.